डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेत कोनाळे कोचिंग क्लासेसचे विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. राष्ट्रीय स्तरावर घेतल्या जाणाऱ्या डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेमध्ये उदगीरच्या कोनाळे कोचिंग क्लासेसच्या 19 विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक असे यश संपादन केलं असून क्लासेसच्या वतीने सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे अभिनंदन करण्यात आले. या परीक्षेत इयत्ता सहावी वर्गातून मगर समर्थ, मोरे श्रीशल्य, कुमठेकर सोहम, महेंद्रकर राधिका, बिरादार कृष्णाली, पाटील दीपिका, जाधव श्रेयस, बिरादार श्रेया, दंडिमे आरव, पाटील दीपक या विद्यार्थ्यांनी यश मिळवलं असून नववी वर्गातून बंडेवार ईशान, मटवाडा कात्यायनी, जाधव समर्थ, गोरे आदित्य, जाधव पुरुषोत्तम, झरीकुंटे स्नेहा, अथर्व हिप्पळगे, दर्शेश्वर साक्षी, कोतागडे अर्जुन या गुणवंत विद्यार्थ्यांनी उदगीरचं नाव लौकिक केलं. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना देशभरातील प्रमुख विद्यार्थ्यांसह दुसऱ्या टप्प्यातील प्रोत्साहित परीक्षेत सहभागी होण्याची संधी यामुळे मिळणार असून यामुळे उदगीरच्या शैक्षणिक क्षेत्रात एक नवा अध्याय लिहिला जाण्याची अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. कोनाळे कोचिंग क्लासेसच्या यशामुळे उदगीरचं नाव लौकिक झालं असून हे सर्व विद्यार्थी शहरातील इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायक ठरले आहेत. या यशाबद्दल सर्व यशस्वी विद्यार्थ्याचे क्लासेसचे संचालक आबा कदम, ज्योती कदम, समन्वयक जयंत कुलकर्णी, भानू विलास बिरादार, जशन डोळे यांनी अभिनंदन केले. सर्व विद्यार्थ्यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शालेय शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या प्रगल्भतेचे अनुभव देणारी शैक्षणिक योजना, नियमित मार्गदर्शन व कठोर मेहनतीमुळे हे यश प्राप्त झालं असून आजचा दिवस हा कोनाळे कोचिंग क्लासेसचा इतिहासातील सुवर्णाक्षराने लिहिला जाणारा दिवस आहे. आम्ही अधिकाधिक विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे प्रतिपादन व्ही. डी. कोनाळे व आबा कदम यांनी याप्रसंगी केलं.
यानंतर फोर्थ टॉपर 69 मार्क्समध्ये सिक्स्थ क्लासमधून महेंद्रकर राधिका. मी आदरणीय शुभम सर, आपसे विनंती करता हूँ कि आप राधिका को फेलिसिटेट करें.
यानंतर ती जी सिक्स टॉपर आहे तिचं नाव आहे बिरादार कृष्णाली. मी रिक्वेस्ट कुमार सर आपकी बिरादार कृष्णाली का फेलिसिटेशन आप करें. सिक्स टॉपर आहे जाधव श्रेयस. जोरदार टाळ्या वाजवतो जाधव श्रेयस करतो अँड दुबे सर से मैं रिक्वेस्ट करता हूँ कि वो फेलिसिटेट करें जाधव श्रेयस को. यानंतर श्रेयस श्रेयस सर से रिक्वेस्ट करता हूँ कि वो श्रेया बिरादार का फेलिसिटेशन करें. आफ्टर this दंडी में आरव. मी आदरणीय आबा सरांना विनंती करतो की त्यांनी आरव याचं फेलिसिटेशन करायचंय, त्याचा सत्कार करायचा आहे. या एकाच वर्गात शिकत असलेले आणि या एकाच परीक्षेत बसलेले असे दोघेही आपल्याकडे क्वालिफाय झालेले आहेत. त्यापैकी पाटील दीपक आणि पाटील दीपाली या दोघांच्या वतीनं पाटील दीपकला मी विनंती करतो की त्यांनी यायचंय आणि मी आदरणीय कदम मॅम, कदम सर या दोघांनाही विनंती करतो की त्यांनी पाटील दीपक याचं फेलिसिटेशन करावं.
आता येऊया आपण नाइन्थ क्लासकडे. नाइन्थ स्टँडर्ड मधून टॉपर आलेला आहे बंडेवार ईशा. मी आदरणीय आबा सर आणि मॅडम यांना विनंती करतो की ईशान बंडेवार याचा सत्कार करावा. टॉपर अगेन मतवाड तात्यायनी. मी आदरणीय कदम मॅम यांना विनंती करतो की त्यांनी तात्यायनी चा सत्कार करायचा आहे. 71 मार्क्स या दोघांनाही. यानंतरचा टॉपर आहे विथ 64. मी आदरणीय मद्देवाड सरांना अशी विनंती करतो की त्यांनी जाधव समर्थ यांचा सत्कार करावा. आदरणीय बिभीषण मद्देवाड सर यांना विनंती की त्यांनी जाधव समर्थ याचा सत्कार करायचा आहे. शांत रे, शांत थांबा, आवाज नको. यानंतर आपला पुढचा विद्यार्थी आहे गोरे आदित्य चा सत्कार करायची विनंती मी आदरणीय नागनाथ गुप्ता सर यांना करतो. टाळ्या वाजवायची, फक्त टाळ्या. यानंतरचा विद्यार्थी आहे ज्याला 61 मार्क्स आहेत, त्याचं नाव आहे जाधव. मी आदरणीय बसवेश्वर डावळे यांना विनंती करतो की त्यांनी जाधव पुरुषोत्तम यांचा सत्कार करावा.
खेरकुंटे स्नेहा. मी शेख इरफान सर यांना विनंती करतो की त्यांनी झेरकुंटे स्नेहा हिचा सत्कार करायचा आहे.
इकडं साऊंडच्या बाजूचे मुलं शांत थांबा रे, ऐकू नाही तुम्हाला? साऊंडच्या बाजूचे मुलं
इधर देख.
जगताप.
यानंतरचा विद्यार्थी आहे हिप्पळगे अथर्व. मी अरविंद पत्ती सरांना विनंती करतो की त्यांनी आमचा विद्यार्थी हिप्पळगे अथर्व याचा सत्कार करायचा आहे.
शेवटचे मुलं किंवा श्रेयांत शांत थांबा.